अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आणि ए प्लस रेटिंग मिळालेली माझ्या जिल्ह्यातली ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, याचा मला खूप अभिमान. आणि सहा हजार कोटी कधी राज्य सरकारलाही कुठल्या कामासाठी पैसे लागले तर यावं लागेल, पण राज्य सरकारचं प्रेम आहे तुमच्यावर, आपुलकी आशीर्वाद दोघी आहे. तुमचं कर्तृत्व आणि कर्तव्य इतकं चांगलं आहे, म्हणजे ते आमच्या कर्मचारी वर्गाचं सुद्धा, संचालक मंडळाचं सुद्धा, की आपल्याकडे असलेल्या योजना नीट राबवणं यामध्ये आपलं निपुणता आहे. आणि म्हणून एक स्थान राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेने मिळवलेलं आहे. उत्तरोत्तर ते वाढेलच. अडीअडचणीत असलेल्या आपल्या जिल्ह्यातील युवकांना, मातांना, भगिनींना, शेतकऱ्याला, उद्योगधंदा करू पाहणाऱ्या आंतरप्रिनरला, या सगळ्यामध्ये तुमच्याकडनं कर्ज किंवा त्या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठीची मदत, सहाय्य मिळेल, मिळतच. पण मी एकच विनंती करणार आहे, आता जग हे जलद गतीने पुढे चाललंय आणि त्यामुळे पूर्वी असं म्हणायचे, म्हणजे गतीचाच उदाहरण द्यायचं तर भिंतीला कान असतात म्हणायचे की नाही पूर्वी, काय बोलू नको, भिंतीला कान असतात. आता काय झालंय, जग इतकं फास्ट झालंय की तुमच्या मनात आलं की समोरच्याला कळतं, इतकं फास्ट कान लागले, बोलायची गरज नाही. आणि त्यात माहिती तंत्रज्ञान माझ्याकडे आहे म्हणून सांगतो, आजकाल जमाना ए I am एलचा आहे, artificial intelligence and machine learning. आणि म्हणून आज तरी माझ्या माहितीप्रमाणे राज्यातल्या कुठल्याही सहकारी बँकेने ए आयचा उपयोग करून त्यातलं सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म आणि त्यातलं वर्किंग हे जनतेला, ग्राहकाला सोयीचं होईल असं बनवलेलं माझ्या तरी पाहण्यात आलेलं नाही. आणि ते काम सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेने करावं आणि ते काम महा I T पण करू शकते सरकारचं, तर महा आय टीची मदत घ्यावी. आणि बरोबरीने यातनं सुविधा लोकांना, तो जगात कुठेही गेला, कधीही गेला, तरी त्याची बँक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.